छगन भुजबळ धनगर बांधवातून मराठ्यात भांडण लावायचे हे काम तेव हो करणार गोर गरीब धनगर बांधवात गोर गरीब मराठ्यात भांडणं लावून ते हो मोकळा होणारे आणि ते घरात बसणार आणि वाद लावणार यांच्या लक्षात हे ना आपण कोणासाठी काम करतो आणि हे वाढायला लागले मी आतापर्यंत एकाही धनगर बांधवाच्या नेत्याला बोललो नाही याचा अर्थ असा नाही की मग त्यांनी काही पण करावं गोर गरिबांच्या मराठ्यातून धनगरात वाद लावायचं काम तेव्हा करायला लागला लोक म्हणून आता त्यांनी जाहीर सांगितलं आणि हे तुम्हाला पाच दिवसापूर्वी म्हणलो होतो की पुरस्प्रत्य सरकारच्या म्हणजे तेव्हा सरकारच आहे ना एक दिवस पटण्यासारखी गोष्ट नव्हती हो त्या दिवशी कारण मला ही खात्रीलायक माहिती मुंबईकडूनच मिळाली होती की हे दोन चार जण आणखीन ते अवलेव दोन जोड भेटले आमचे मराठी म्हणायचे त्यांना पहिले दे कि आमचं आरक्षणाचं तेवढं बघा तेवढं आरक्षण द्या बरं का तर ते भाषण ठोकायच आम्हाला आम्ही मराठा विरोधी नाही निवडणुका आले थे, की तर मला मराठा विरोधी ठरत मला जातीच ठेवित असं कसं काय होतय पाडलग्न बोरखा उघडा मराठ्यांनी मतदान केलं त्यांनी त्यांच्याच पक्षाचे मराठे हे त्यांना प्रश्न विचारित होते आणि त्यांच्याच पक्षाचे मराठे त्यांना आडवीत होते कि आमचा तेवढा आरक्षणाचा बागा तर खांद्या हात ठेवून सांगत होते मी जातीवादी नाही मी तसं नाही मी निवडणुकीला उभा राहिले की जातीवादी तो मग जात काढली जाते आता उघडे पडले काय खालची काय धनगर बांधवात मराठा बांधवात वाद होऊन हे खालची भाषा आहे ओ बांधवात मराठा बांधवात वाद होऊन ही खालची भाषा आहे खालची भाषा म्हणजे काय आणि तायवडे भाऊ तुम्ही ज्या व्यासपीठावर होता त्याच्यावर काय होती समान न्याय करायचं शिका तायवडे भाऊ आम्ही तुम्हाला मानतो तुमचा सन्मान केलेला आहे प्रत्येक के वेळेस ते आणखीन दुसरे पडळकर असो तुम्ही जे दहा बारा पंधरा जण होतात त्या व्यासपीठावर काय होत छगन भुजबळ गेले ना वैयक्तिक गेलात ना आणखी गेलो ना मी तुमच्या वैयक्तिक जीवनात सुद्धा ना तुम्ही आमच्या तुम्ही ज्येष्ठ आहेत तुम्ही समान न्याय करायला पाहिजे किमान सरकार करत नाही तर एक ज्येष्ठ ओबीसीचे नेते या महाराष्ट्राचे तुम्ही एक ज्येष्ठ नेते म्हणून वयानं मोठे या हिशोबानं तरी तुम्ही करायला पाहिजे होता वैयक्तिक अहो राजकारण असू नाही समाजकारण असू वैयक्तिक कुणी बोलत नाही काय म्हणते त्याला ती कारवाई करणार कारण जशा केसेस करन खोट्या केल्या तुम्ही लाखो पोरांवरती मराठ्यांच्या तसे तुम्ही आमच्या नोंदी सापडलेला असूनही त्या खोट्या ठरविणार म्हणजे तुम्ही परत त्या ओबीसीच्या येवल्याच्या नेत्या कोण बोलणार आणि मराठ्यावर अन्याय करणार त्या रद्द करून खऱ्या जरी असल्या तरी आता खरे असले तरी तुम्हीच रद्द करणार आणि कशी असले तरी तुम्हीच करणार कारण ओलं उभं तुमचं जळतंय कारण सरकार तुमचं आहे ना त्यामुळे कसं तुम्ही जळणार पण तुम्ही हे पण करा ना ज्या मंडल कमिशनना चौदा टक्के आरक्षण दिले त्यांना जे रूल दिले होते त्या रूलनुसार त्यांनी आरक्षण दिले की नाही ती चौकशी करा आणि त्यांच्यावर कारवाई करा तेही चौदा टक्के रद्द करा त्याच्यावरती पण कारवाई करा मंडल आयोगावरती सुद्धा कारवाई करा दिले चौदा टक्के त्याच्यानंतर ज्या नेत्याने दिले ते एकोणीशे चौऱ्याण्णव ला त्याच्यावरही कारवाई करा तेही सोळा टक्के रद्द करा करा ना ते, ते का जमत नाही म्हणजे ते खरं धरता का तुम्ही म्हणजे द्वेष जात आणि जातीवाद हे कोण वाढीत आहे तुम्हीच वाढायला लागले ना आणि परत आमच्या मराठीवर ठपका होणार तुम्ही म्हणजे खोड्या तुम्ही करणार आम्हाला तेरा टक्के आरक्षण तुम्ही दिलं तुम्हीच रद्द केलं आता हे दहा तुम टक्के द्यायच्या अगोदरच कोर्टात याच्यात याचिका दाखल झालेली म्हणजे हे जाणार मग आम्ही बोललो की तुम्ही आम्हाला जातीवादी म्हणता म्हणजे खोड्यात तुम्हीच करणार आता आमच्या नोंदी सापडल्या सत्तावन्न लाख प्रमाणपत्र देणार तर ते देण्याऐवजी तुम्ही ते रद्द करणार म्हणजे खोड्यात तुम्ही करायला लागले आणि का रद्द केल्या असं आम्ही विचारलं मग आम्ही जातीवादी म्हणजे तुम्ही कसे वागा तुम्ही कसे वागा म्हणजे नाही का एखाद्या जिल्ह्यात असता बघा मराठ्याला खूप त्रास द्यायचा आणि कमवून दिला आम्ही विचारलं की आम्ही जातीवादी आणि तुम्ही आमच्या पार मागं लागा तसं झालंय म्हणजे तुम्हीच करो हम करो ते काय तरी आहे ना कायदा तसं झालं खेळी आता तुम्ही सांगताल तेच नसतं मग नाही ऐकलं तुम्ही जातीवादी आम्हालाच मतदान करा नाहीत मग जातीवादी मग हे तुम्हाला रद्द करणं पेलणार आहे का हे बी पेलणार नाही तुम्हाला आणि तसले फुसके दाबा नका का सांगू मला तरी ते दोन माग कसं झालं काय झालं ते मला माहित नाही मी मराठ्यावर अन्याय होऊ देणार नाही वेळेप्रसंगी मला बलिदान द्यायची वेळ आली तरी देईल पण मी भेणार घेणार नाही आणि पेलायचं फालायचं ते शिकायचं नाही मला आ, मी सामान्य माझ्या करोड मराठ्यांकडून माझा समाज पुरवायला खंबीर आहे सरकारची आणि माझ्या पाठीची खंबीर आहे मी समाजाची पाठराखण करतो गोरगरीब समाजाची मराठीचे पोर मोठे झाले पाहिजे म्हणून लढतोय माझा समाज एक आला ही यांची लय पोटदुखी प्रचंड पोटदुखी काही नेत्याची पण आहे आणि सरकारची पण आहे की हा मराठा एक येत नव्हता एक आला मात्र जर झालं ते यांना मला हटवायचंय त्यामुळे त्या धमक्या मला नका शिकवतो मी कोणाला काय केले काय तुम्ही रद्द केले आणि मग तुम्हाला सोप आहे का म्हणजे तुम्ही काय चिल्लर समजता का, का आमच्या जातीला बाबत नकारात्मक ही भूमिका मराठ्यांच्या बद्दल महाराष्ट्रातल्या सरकार नाही घेऊ शकत कारण आमच्या हक्काचं चा आरक्षण आहे कारण त्यांना जसं वाटतंय की आरक्षण असून सुद्धा आणखीन जास्तीचं मिळावं म्हणजे असून सुद्धा जसं वरबडाव वाटतंय ते येवल्याच्या त्या छगन भुजबळ तसं आम्ही वरबडत नाहीयेत आमच्या हक्काच चाह, आमच्या चाह, आम नोंदी आहेत है, आमचं हैदराबादचं गॅजेट आहे सातारा संस्थांचं मराठा आणि कुंबी एके त्र्याऐंशी क्रमांकाला तशा नोंदी सुद्धा आहेत यांच्यासारखं याच्यासारखं आम्ही खात नाही सगळ्या दिना त्यामुळे सरकार आमच्यावर अन्याय करणार नाही सरकारने जर तसं केलं तर सरकारला मागत पडत सरकार जर पुन्हा पहिल्यासारखंच करायला लागलं आम्हाला त्यांची गरज आहे त्यांची गरज आहे तर पुन्हा सरकारचे हाल होणार मग आमचा नाविलाज तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी